नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक सस्पेन्स सुरू होता आणि तो सस्पेन्स असा होता की मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नवीन सरकारमध्ये सहभागी होणार का, अशा प्रकारचा हा सस्पेन्स होता. मात्र आता एकनाथ शिंदे हे आज संध्याकाळी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार हे नक्की झालं आहे. या संदर्भात सातत्याने त्यांची मनधरणी ही केवळ त्यांच्याच पक्षातून नाही तर भारतीय जनता पक्षातून देखील सुरू होती. या संदर्भात काल रात्री देखील देवेंद्र फडणवीस आणि श्री एकनाथ शिंदे यांची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये देखील श्री देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे यांना विनंती केली होती की त्यांनी नवीन सरकारमध्ये सहभागी व्हावं, मात्र गृहमंत्रीपद मिळावं अशी आग्रहाची मागणी ही शिंदे सेनेकडनं होत होती. आता या संदर्भात नेमकं काय झालेलं आहे, काय वाटाघाटी झालेल्या आहेत हे लवकरच समजणार आहे. मात्र तुर्तास तरी मावळते मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी नवीन सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे आणि आज सायंकाळी ते उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून श्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे शपथ ग्रहण करणार आहेत. अजितदादा पवार यावेळेस विक्रम करत आहेत. त्यांनी सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची ते शपथ घेणार आहेत. ठाणे पूर्व परिसरातील विद्यासागर एज्युकेशन सोसायटी हायस्कूल या संस्थेच्या विद्यार्थ्यांसाठी आज वार्षिक क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होऊन आपलं क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य दाखवलं. यावेळेस विद्यार्थ्यांसाठी विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला संस्थेच्या अध्यक्षा वीना भाटिया, त्याचप्रमाणे संस्थेचे सदस्य श्री प्रकाश लाला, राजू खेतवानी, श्री तनय भाटिया आदी मान्यवर उपस्थित होते. या क्रीडा महोत्सवामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रातलं आपलं नैपुण्य दाखवत असतानाच आज भारतीय जनता पार्टीचे नेते श्री देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल या वार्षिक क्रीडा महोत्सवामध्ये विद्यार्थ्यांना मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे आता विराजमान होणार आहेत, ही स्वागतार्ह बाब असल्याचं यावेळेस वीना भाटिया यांनी सांगितलं.
हमारी विद्यासागर स्कूल जो कोपड़ी कॉलोनी में है, उसकी वार्षिक स्पोर्ट्स हर साल दिसंबर महीने में होती है। ये समय 3 तारीख को शुरू हुई थी, 4-5 आज उसका क्लोजिंग फंक्शन था। मैं भी उस प्रोग्राम में आई तो हमारे स्कूल के ट्रस्टी भी आए जिनको समय था। छोटी सी हमारी स्कूल है, ग्राउंड बड़ा अच्छा है। हमारे स्कूल के स्टाफ हेडमास्टर पांडे जी समय समय पर ध्यान देते हैं। तो इस प्रकार की स्पोर्ट्स इस छोटे से स्कूल में इतना बड़ा मैसेज भेजती है कि हमारे विद्यार्थी लोअर मिडिल क्लास से आते हैं, मुंब्रा से, कलवा से, कहाँ कहाँ से आते हैं, तो उनको सभी प्रकार की एक्टिविटीज हमें प्रोवाइड करके देना चाहिए। तो आज हमारी स्पोर्ट्स हो गई, फिर कल से उनकी पिकनिक है। पिकनिक होने के बाद हमारे 10th के बच्चे जो देंगे उसकी विदाई का कार्यक्रम होता है। और हमारे स्कूल के बच्चे जो सिंधी भाषा में बैठते हैं उनके भी इनाम हम देंगे। तो इस प्रकार का बड़ा कार्यक्रम था। ये मुझे मालूम नहीं था कि ये कार्यक्रम जब 5 तारीख को है तो 5 तारीख को आज हमारी सरकार बनती है और वो शपथ लेती है। तो बच्चों को बड़ा अच्छा लगा। टीचर्स ने कहा दादी हम अपने स्कूल में पेड़े बांटेंगे, पटाखे जलाएंगे, नाचेंगे, क्योंकि सबको खुशी है। हमें पहले भी खुशी हुई थी, आज भी हमें खुशी हुई है कि सरकार बनती है। आज जितना मुझे मालूम है तो हमारे मुख्यमंत्री ने शपथ ली है, दूसरे भी लेंगे। हमारी तो बड़ी इच्छा है कि सभी बच्चों को हम लेके शपथ विधि कार्यक्रम दिखाने के लिए जाए।
ठाण्याच्या मध्यवर्ती कारागृहात आता बच्चे कंपनीचा किलबिलाट ऐकायला येणार आहे. कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या महिला कैद्यांच्या मुलांसाठी नन्हे कदम या बालवाडीचा शुभारंभ करण्यात आला. एखाद्या गुन्ह्यात शिक्षा झालेली आई कारागृहात असताना त्यांची मुलं आता कारागृहात शिक्षणाचे धडे गिरवणार आहे. ठाण्याच्या मध्यवर्ती कारागृहात सध्या 140 महिला विविध गुन्ह्यांमध्ये शिक्षा भोगत आहेत. त्यापैकी अनेक महिला कैद्यांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत असल्याने कारागृह प्रशासनाने प्रवेशद्वाराजवळ बालवाडी तसंच पाळणाघराची निर्मिती केली आहे. कारागृहातील महिला कैद्यांसोबत असलेल्या 3 ते 6 वयोगटापर्यंतच्या मुलांना कारागृहाबाहेरच्या सर्वसामान्य मुलांप्रमाणे बालवाडीचा आनंद घेता येणार असल्याची माहिती कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले यांनी दिली. महाराष्ट्राचं दूरदर्शी नेतृत्व, महाराष्ट्राचं कर्तबगार नेतृत्व माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना श्री अरुण पाटील यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राच्या विकासाला गती देणारं नेतृत्व, महाराष्ट्राचं दूरदर्शी नेतृत्व माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक नगरसेवक श्री भरत चव्हाण आणि श्री ओमकार चव्हाण. पुनश्च एकदा श्री ओमकार चव्हाण आणि श्री भरत चव्हाण यांच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारं महाराष्ट्राचं खरं नेतृत्व माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल ठाणे महानगरपालिकेतील माजी नगरसेविका नम्रता कोळी आणि श्री जयेंद्र कोळी यांच्या वतीने माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुनश्च एकदा माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल माजी नगरसेविका नम्रता कोळी आणि श्री जयेंद्र कोळी यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व, महाराष्ट्राचं द्रष्ट नेतृत्व माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं श्री सीताराम राणे, अध्यक्ष, महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशन आणि कोकण ग्राम विकास मंडळ यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष श्री सीताराम राणे यांच्या वतीने माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती श्री मिलिंद पाटणकर यांच्या वतीने महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा महाराष्ट्राला विकासाच्या वाटेवर नेणारं नेतृत्व, महाराष्ट्राचं कर्तबगार नेतृत्व, महाराष्ट्राचं दूरदर्शी नेतृत्व माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, स्थायी समितीचे माजी सभापती श्री मिलिंद पाटणकर यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचं द्रष्ट नेतृत्व माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे ठाणे उपाध्यक्ष श्री रमेश आमरे, माजी नगरसेविका सौ स्नेहाताई आमरे यांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुनश्च एकदा महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व, महाराष्ट्राचं द्रष्ट नेतृत्व, महाराष्ट्राचं विकसनशील नेतृत्व माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. ठाणे महापालिका क्षेत्रात अनधिकृत फलक, पोस्टर, बॅनर हटवण्याची मोहीम दररोज राबवण्याचे आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत. त्याचबरोबर नोटिसा देणे, दंडवसुली आणि गुन्हा दाखल करणे याचा सहाय्यक आयुक्तांनी दैनंदिन आढावा घ्यावा असे आदेश देखील महापालिका आयुक्तांनी दिले आहेत. सध्या ठाणे शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी होत आहे. यामुळे शहर विद्रुपीकरण होत आहे. या विरोधात आता ठाणे महापालिका प्रशासनाने दंड थोपटले आहेत आणि या कारवाईला सुरुवात केली आहे. म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे ठाण्यातील प्रधानमंत्री आवास योजनेतील अल्प उत्पन्न गटातील घरं प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर दिली जातील. म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे प्रधानमंत्री आवास योजनेत जाहीर करण्यात आलेल्या विरार, कल्याण आणि ठाण्यातील अल्प उत्पन्न गटातील घरांना सोडतीत प्रतिसाद न मिळाल्याने आता ही घरं प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर दिली जातील. त्यासाठी म्हाडाच्या कोकण मंडळाकडनं ही मोहीम राबवली जात आहे. त्यासाठी विविध ठिकाणी 29 स्टॉलची निर्मिती करण्यात येणार असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. विरार येथील बोळींज, कल्याण तालुक्यातील खोणी आणि शिरढोण, ठाणे तालुक्यातील गोठेघर आणि भंडारली येथे 14,047 घरं उपलब्ध आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.